फुटली नवरी पटली.
बरं बरं थांबा आता. नवरीला काय नवरदेवला विचारत असेल तर विचारा तुम्ही.
काय विचारायचं का तुला?
गंगे हो, अगं गंगे थांब की. हे गंगे, अगं गंगे तुझं तोंड दाव की ग. कसली दिसत असेल गंगे.
ए, माझी बायको आहे! ए, माझी बायको.
आई शपथ, आयला आता काय करू?
अरे काय झालं एवढा वेळ लागतं या बायकोला बोलाय?
अरे बघ हे काय चिठ्ठीत लिहिलेलं, मला वाच ना, बघ की वाच.
काय झालं मग? एवढा काय हायपर वाचाय ना म्हणून मायची किटकिट. आयुष्यपत
काय आलं?
बापरे, लका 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 लय अवघड झाला विषय,
काय झाले
लय डेंजर विषय झाला.
काय झाले?
अहो हे वाचाय ना बघा काय झालं नेमकं.
वाचाय ना मग तुझं ब- डोंबलं सड केलं नाही तुला वाचाय कसंही नाही मग.
अहो ये नाही वाचा हो काय तर, हे काय हायपर झालं म्हणून हायपर झालं हो.
मग वाच की नीट नीट का वाचाय कसं येत नाही तुला?
बघू आणि इकडे मी वाचते. अगो बाई, अहो पोरगी नेली की का किडनॅप केली की? आता दोन लाख आता दोन लाख मागायले की, आता काय करायचं?
ए माझी माझी बायको पाहिजे मला. ए माझी माझी बायको पाहिजे मला.
कशी नेली?
अरे हुमने आलती वाटतं कुठली तरी, आवाज आलता गाडीचा फक्त.
मग तू काय झोपला होताच काय नेताना?
पकडायचं नाही का तिला?
अरे मला माहित नाही, मी असं केलं होतं नुसतं उचलूनच
धरायचं तुला,
अरे पण नवरी तुझी होती, बायको तुझी,
नेलं त्याला.
तुझी बायको तुला सांभाळता आली नाही काय नीट नीट?
तुला पकडाय काय झालं?
अगं मला माहित नाही आलेली ती.
हा उतावळा नवरा झालास मग तुला बायको धरायला काय झालं?
काय सा माहिती नाही असं बायको सांभाळत असते ती काय?
बरोबर जाऊ द्या. उमणी कुठे गेली, गाडी कुठे गेली मला सांगा.
का माहित आता आवाज इकडं झालता बाबा.
चला बघू गाडीला, चला हुडकू.
चला. ए, सोडा, सोडा त्याला.
भाय तिने बोलावले असं हाण ना तिला, जा तुला घेऊन ये, भाय वाट बघायला लागले. जा.
भाई लय बे- बेकार मारते भाई. भाई काय करू आई तू लय मार लागली त्याला सांग जरा काय तर.
हे तर आता थांब, तुला घेतो आता मी रिंगणात.
घे लवकर, जा लवकर जा.
ए थांब.
लय बेकार मारला भाई.
आईला पोरग्या काय कसला हानती बेकार.
काय पोरगी आहे? काय
बाय बाय.
भाई येते काय?
काय लागा मार खाती ती लागा माझी बंदे लागा येडे जायची सगळी. ह्यांची तर लागा माझ्याशिवाय कुठली कामच व्हाय नाही ती. त्यांना नुसत्या फुकट पगार द्यायच्या इथे. आता मीच करतो काय करायचं.
ए काय बेकार मारती रे. ए मला उचला पहिला,
उचला रे
बाय बाय बाय. तिला धरा पहिला, पहिला तिला धरा,
तिला सोडूच नका, तिला धरा.
बाईला मारती, बाईची काय किंमत आहे नाही.
लय किंमत आहे भाईची.
घ्या तिला साईडला घ्या, आपल्या अड्ड्यावर घ्या. मग लाज ही जमली होती बघ, माझ्या बायकोला पळवणार आहे. ही जमली होती बघ.
हीच आहे का?
ए, माझी बायको, माझी बायको योगा याच्या गाडीत होती.
अरे कोण आहे? काय
माझी कशी
अरे गाडी कोण नाही माझी किट किट.
गहू दे बघू दे त्याला, बघते
अरे पोरगी बघू
तुम्ही इकडे
चांगली आता.
दे की, अरे पोरगी बघू दे की आमची.
या सगळी इकडे. अहो माझा ऐका, चप्पल काढ का तुम्ही पहिल्यांदा. तुम्हाला सांगतो इकडे बघा, इथं उमने आहे.
हा
उमने तू थांब जरा, काल करू नको. त्या उमनीत इकडंच गेली ती सगळी.
हा
हीच उमनी होती ना?
हा आणि जमली होती.
ह्याच उमनीत इकडं कुठं तर गेले, इकडं कुठं तर यांचा अड्डा असेल. मला माहित आहे, मला अनुभव आहे राव, आयुष्य गेले माझं.
ए बघा बघा आजोबा लवकर प्रयत्न करा.
त्याला गहू द्या, त्याला पैसे देत नाही, चटणीची माळत घालते.
आमच्या आमची पोरगी द्या पहिलं आम्हाला.
काय नाही बघा इथं जर साप. अहो तुमची पोरगी सापडली बास ना, मजाच मजा आहे नुसती पोरगी सापडली.
हा आम आमची पोरगी द्या, ती नवर द्या उताळा हो ना तर काय हो त्याची आई बघून घेईल.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
माझी बायको मला पाहिजे.
अरे थांब देतो तुझी बायको.
किती दिवस आम्हाला सोन मिळत नव्हते, आम्ही कशी तर बघून जमिलं होतं तर ते बी नेली पळून ना.
ऐका अहो
हा मग ते आमची कशाला आमची पोरगी पाहिजे.
तुम्हाला दोन दोन मिनिटात दोन मिनिटात घेऊन येतो चप्पल गाडी घे.
हा चला द्या द्या मग द्या.
चला तुम्ही चला, फक्त गपचिप चला, गपचिप चला, कुणाला कळू देऊ नका.
हा चला. हा हा चला द्या पोरगी.
असं हाणू ना त्यांना. तुम्ही चला गपचिप.
हा
हिला आता सोडायचं नाही. हिनं चिक्या बाईला मारले, चिक्या बाईला. हिचा फांट्या बाईला नाव सांगून कार्यक्रम करायचा आपल्याला.
हा बाय हा हे लय सतवलेलं, आता याला सोडायचं नाही बाय.
हा माझ्या बांद्याला मारलं ती मारलं, मला सुद्धा मारती तू चिक्याला.
माझी बायको, माझी बायको.
माझी सुनाय बाई, काय करावं आता, काय करावं देवा, कुठं हुडकू.
कुठं आहे माझी गंगू? कुठं आहे माझी गंगू? गंगू कुठं आहे माझी गंगू?
मा माझी कोणच नाही.
हो ऐका की, माझी इन्स्टा आयडी घ्या की.
घ्या की,
ए चल इकडे.
या तिकडे म्हणते राव.
हॅलो, कोण आहे?
फंट्या बाय.
पांट्या बाय. ए बोल ना पांट्या. हा बोल ना पांट्या बाय. चिक्या बाय बोलतोय, चिक्या बाय. पांट्या बाय तुला माहित आहे का मी आता काय केलंय?
काय केलंय?
एक पोरगी पकडली बघ.
सोडून दे, आपला माणूस आहे ती.
ए तिला सोडत बिडत नसतो मी, लय भयंकर मारलंय मला ना आपल्या बांद्याला. हा ए सोडत नसतो, सोडत नसतो, तू काय पण कर.
ए बंटाबाईला उलट बोलतो काय? दे सोडून, दे सोडून म्हणलं कळते का तुला?
अरे लय मारले रे.
दे सोडून तिला.
बर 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 सोडतो पांट्या बाय.
हा.
काय लागा हिने लय मारले, आता हिला कसं सोड, जाऊ दे आता. पांट्या बाईने सांगितलं सोडा झाला. ए आता धरा हिला, आता सोडायचं नाही हिला, धरा धरा. हिच्या हिला हिच्या सोडायच्या मुद्दा म्हणून हानती काय.
ऐका, ज्या बायको बायको करू नको, थांब जरा ऐक. हे तर ते आहे ती बरं का, एक दोन तीन चार, चार जण आहे ते. त्या चार जणांना असं मारायचं ना.
मी काय सोडणारच नाही मी तर.
थांबा थांबा ऐका,
नुसती मोर जा हाय म्हणून सांग.
मोर मी नाही जात मोर.
हा हा
आपण सगळेजण काय करू, असं वरडत वरडत जाऊ, वरडत घाबरते ती सगळी.
मिळून जाऊ. हा
त्याला कापड धुले धुते आपटो आपटो
हा
आपण
बघत राहतो.
मी तर
आपण वरडत गेल, अरे माझा ए उतावळा ना माझा ऐक, आपण वरडत गेलो ना ती अशी घाबरून नुसती पळतेली, नुसतं मजाच मजा आहे नुसती.
हा
हा
मजा नाही त्यांची, मजा नाही, सजाच करते सजा. माझी पोरगी माझ्या गंगूला माझ्या ताब्यात द्या.
मग मी एक आपण टाइम बघू. ऐका ऐका ऐका, तिथं जायचं फास्ट वरडत सगळ्यांनी हो, वरडत जाऊन डायरेक्ट मारामारी चालू करू.
हा वरडायचं ना त्यांना, चपलीनं मारायचं, चपलीनं.
चालतंय. मी एक दोन,
हा हा
हिला धर पहिला, पहिला धर हिला.
अरे या की का,
माझी बायको काय केलं ते धर त्याला.
चला मारा.
पोरगी आणतो.
अरे नवरी गेली, नवरी गेली, नवरी गेली, नवरी गेली, नवरी गेली,
पोरगी, पोरगी. कुठे गेले कुठे गेले? अरे अरे कुठे गेले? ए पोरगी गेली आपली, गंगू गेली.
ओ नवरी गेली, नवरी.
चला चला की गंगू गेली. ए गंगू, ह्यांचा मुर्दा बसू द्या इथंच, ह्यांचा बसू द्या इथंच. चला आपली पोरगी गेली, चला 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 अशी.
ए धरा रे तिला, धरा. ए धरा.
ए चल हट. जरा तिला हट ना.
अरे बाईला बाईला.
हा मग काय करू? कुठला भाई कसला भाई चल.
कुठला भाई तू? उठ इथं, चल.
आला का तू तुझ्यामुळे आम्हाला आम्हाला मारलं तिकडं मारलं तू कसं काय करणार?
तुझ्यामुळे तर लय मारला आम्हाला त्या पोरीनं.
चल चल चल
चल ना आता आपण लग्न करू.
ए, काय रे तुझं लग्न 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 माग लागलाय माझ्या? अरे मी पोरगा आहे.
ए पोर काय असं बोल नको की ग बायको, चल ना लग्न करू.
ए अरे तुला कळते का नाही लागा काय लगा मी पोरगा आहे लागा, पोरगी नव.
हे पोर काय तू बाबा, असू दे की मग पोरग, तरी पण मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे.
बघ काय केला का हे काळ्या वांदरा? ए सरक लागा काय लागा अरे.
ए भाई चल घे गाडी.
ए तू घे गाडी, बायन बी म्हणत बसलाय.
दे रे मग काय चल चल
चल घे गाडी गोंदे.
उघड चल. लॉक उघड लॉक लवकर चल.
अब नशीब फिरलं गाढवाच ऐकून गाढव मी झालो. अरे मेलो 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 आता फुकाट मी मेलो, राव मेलो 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 आता फुकाट मी मेलो.